शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिमेस पंचांग प्रणाम. आज तुर्भे स्टोअर या ठिकाणी पंचशील बुद्ध विहार या विहारामध्ये दिनांक सात मार्च ते सोळा मार्च श्रामणेर शिबिराचे आयोजन न्यू नवीन मुंबई जिल्हा अंतर्गत शाखा जिल्हा शाखा यांनी उपस्थित केलेला आहे. या कार्यक्रमात बौद्धाचार्य माने गुरुजी, भालेराव गुरुजी आणि या संघाचे माने गुरुजी, भालेराव गुरुजी आणि सर्व बौद्धाचार्य उपासक उपासिका, नाव सांगा, तुम्हापरी मंगलकामना व्यक्त करतो. या साक्षी यांना त्रिवार वंदन करतो आणि या संघाचे या संघा या श्रामणेर संघामध्ये श्रामणेर तुम्हा सर्वांच्या परी मंगल कामना व्यक्त करून थोडं धम्मदेशनाला सुरुवात करतो. बघा, भगवान गौतम बुद्धाचा धम्म या भारतामध्ये अजूनही कोणालाही समजलेला नाही. विषय झाला आपला की जाणतो आणि मानतो यामध्ये फरक आहे.
मानतो तो मानतो, पण मानून त्याला जाणलं पाहिजे. जाणतो हा शब्द चांगला आहे आणि तुम्ही पण त्याचं चांगल्या प्रकारे उत्तर दिलं. जाणतो मानतो म्हणजे आम्ही कोणाला मानतो, जाणतो म्हणजे आम्ही त्याच्याबद्दल सर्व काही जाणतो. हा व्यक्ती कसा आहे, काय आहे, कुठून आला, काय आला, हे आम्ही केलं तर काय बरं आहे, हे आम्ही केलं तर काय बरं आहे, हे बुरं आहे, हे आपण जाण मानतो, जाणतो. मानतो म्हणजे मानतो हा भागाला काय, मानतो म्हणजे फक्त पाहतो, मानतो, त्याला आम्ही जाणत नाही. म्हणतो ना आपण आपल्या नातेवाईकात म्हणतो आम्ही, तुम्ही त्यांना ओळखता काय, आपण म्हणतो त्यांना मानतो नाही, त्यांना आम्ही जाणतो पण मानत नाही. मानत का नाही, त्यांचा आमचा सहभाग नाही, बरोबर. त्यां आणि मैत्री कधी जमते की मानल्याशिवाय मैत्री जमत नाही. जाणलं तर काही फायदा नाही, मानले मैत्री मानल्यामुळे जमते. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी लक्षात ठेवा पहिला हा धम्म, भगवान बुद्धाचा धम्म अजूनही दोन हजार पाचशे अडुसष्ट साल पूर्ण झालेला आहे. आता येणार आहे मेला दोन हजार पाचशे एकोणसत्तर साल सुरू होणार आहे मे वैशाखी पौर्णिमेपासून, म्हणजे दोन हजार पाचशे अडुसष्ट सालापासून हा धम्म एवढा जागृत आहे, एवढा जागृत आहे. तोही विषय झाला. गुरुजींनी आता सांगितला की हा धम्म सर्वच म्हणतात की विज्ञान आधारित आहे. हा धम्म विज्ञान आधारितच नाही, या धम्मावर विज्ञान आधारित आहे. हा धम्म विज्ञान आधारितच नाही, या धम्मावर या धम्मामुळे विज्ञान निर्माण झालेलं आहे. भगवान बुद्धांनी एवढा विकास, एवढा प्रकाश दाखव, एवढा प्रकाश टाकला की एवढी प्रगती केली की बुद्धांनी सांगितले आहे की जगामध्ये परिवर्तन आहे. तरी सुद्धा या जगामध्ये आजपर्यंत बुद्ध धम्म संघ यांना कोणी जाणत नाही, मानत आहे. जाणतात किती? काही टक्के, काही टक्के फक्त मानतात, बाकी सर्वच जाणतात की हा बौद्ध धर्म आहे. मानतात किती? काही टक्के. आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपल्याला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली दीक्षा दिली. त्यावेळेस सांगण्यात येते कोणी नऊ लाख सांगते, कोणी पाच लाख सांगते. प्रत्येकाच्या घरात मोठे मोठे फोटो आहेत. आज पैसा आहे, प्रत्येकाजवळ पैसा आला, हा मोठ्या मोठ्या मूर्त्या लागेल आहेत. फक्त आम्ही त्यांना जाणतो, मानत नाही. हा प्रश्न मोठा कठीण आहे. म्हणून चौदा बाबासाहेब आंबेडकरांनी हा धम्मा हा धम्म कशा प्रकारे अजमावला? का बरं बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः भगवान बुद्धाच्या धम्माची दीक्षा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली नागपूरमध्ये घेतली आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेले अनुयायी त्यांना हा धम्म समजून सांगितला. का बरं? जगामध्ये असा व्यक्ती होऊन गेले, असे व्यक्ती होऊन गेले की त्यांच्या शब्दाला जोड नाही आणि तोडही नाही. असा विद्वान व्यक्ती, असा विद्वान व्यक्ती आता होणे नाही, झालाच नाही कधी, आता होणार नाही कधी या धर्तीवर. अशा प्रकारे बाबासाहेब आंबेडकरांनी हा धम्म मानला चांगला.
म्हणून बुद्ध धम्म संघ हा जो मानत नाही, एक मिलिंद शिंदेचं गाणे पण आहे, ताबडतोब आता आठवत नाही, की जो बुद्ध धम्म संघाला मानत नाही तो माणूसच नाही, तो माणूस नाही. पैसा, घर, प्रॉपर्टी जे काय आहे ते कितीही माणूस कमावेल, पण त्याला धम्मच त्याला धम्मच समजत नाही तर ते पोकळ भाग आहे. म्हणजे जीवन जगण्यासाठी बुद्ध धम्म संघ याची अत्यंत गरज आहे. जो बुद्ध धम्म संघाच्या या पायरीवर चढत आहे तो जीवन सही गाठल्याशिवाय राहत नाही. जो या पायऱ्या चढणार नाही त्याच्याकडे खूप काही धन असेल. माझं नेहमीचं प्रवचन असेल की एखाद्याच्या घरामध्ये एक दहा किलो सोनं असेल किंवा पन्नास किलो जरी सोनं असेल, हिरे माणिक मोती जे काय आहेत ते, पण त्याच्या घरात भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म नाही, त्या सोन्याची काहीच किंमत नाही. त्याच्या घरात जाऊन बघा, हाणामारी, दुःख सुख, मान नाही, सन्मान नाही, म्हणून या धम्माची गरज आहे. आता विषय करा आपण की भारतामध्ये सर्वांचे, म्हणजे भारतामध्ये नाही तर जगामध्ये त्यांचं नाव असलेले बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी या धम्माला मानलं. यांच्या अगोदर सम्राट अशोक, राजा सम्राट अशोक म्हणजे आपल्या बौद्ध धम्मामध्ये अठरा राजे दाखवलेले आहेत. किती राज्य दाखवलेले आहेत? राजे अठरा राजे दाखवलेले आहेत की त्यांनी या धम्माच्या पायरीवर चढून आपलं राज्य सही सुरळीत केलं, त्या लोकांनी मानलं. आता या धम्मामध्ये प्रश्न असा पडला की या धम्मामध्ये ना तर जात आहे ना तर वर्ण आहे, कुठल्याच प्रकारे भेदभाव नाही. भगवान बुद्धाचा धम्म मानव जातीच्या हितासाठी, सुखासाठी, कल्याणासाठी निर्माण केलेला धम्म आहे. धम्म म्हणजे त्यांचे विचार. धम्म म्हणजे काय? भगवान बुद्धाच्या मुखातून निघालेले विचार, त्यांचे विचार, त्यांनी मांडलेले विचार, त्याला धम्म म्हटलं गेलं आहे. म्हणून हा धम्म प्रत्येक म्हणजे आपल्या सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा, आपल्या भारतामध्ये म्हणा, तो प्रत्येक घर, प्रत्येक आळ, प्रत्येक घराच्या आड एक एक धम्माची माणसं, एक एक धम्माची माणसं असं आहेत का टोटल? या तुर्भ्या सुद्धा, तुर्भा स्टोअरमध्ये असं आहेत का की सर्व बौद्ध धम्माच्या घरी आहेत? नाही. कोणतंच गाव असं नाही की पूर्ण त्या गावामध्ये बौद्ध आहेत, नाही. अनेक धम्माचे, अनेक धर्माचे लोक त्या ठिकाणी राहतात. म्हणून भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा फक्त एका धर्मा जातीच्या लोकांसाठी नसून सर्व मानव जातीच्या हितासाठी, सुखासाठी, कल्याणासाठी निर्माण केलेला धम्म आहे. भगवान बुद्ध याच ठिकाणी थांबले नाही. भगवान बुद्ध यांच्या पुढे गेले, यांच्या पुढे कसे गेले की भगवान बुद्ध हा मानव जातीच्या हितासुखासाठी तर आहेच हा धम्म, पण निसर्गाच्या सुखासाठी, हितासाठी आहे.
त्याच्यानंतर प्राणी मात्राच्या हितासाठी सुखासाठी आहे. थोडक्यात आपल्याला बघायचं असलं तर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण त्रिपिटकाचा अभ्यास करून त्यांनी जे महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लागतात ते आपल्याला भारत संविधानाच्या माध्यमातून निर्माण करून दिलेले आहे. एक जर हरण मारली तर किती वर्ष चक्रा मारा लागतात माहित आहे ना? कशामुळे? फक्त आणि फक्त संविधानचं फक्त बहाणा आहे. लक्षात ठेवा, संविधान हे बहाणा आहे. म्हणजे संविधानाची निर्मिती कुठून झाली? भगवान बुद्धाच्या धम्मामधून. जर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धाच्या धम्माचा अभ्यास केलाच नसता तर संविधान झालंच नसतं. एक लक्षात ठेवा, बरोबर आहे ना? तर एवढी संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी निर्मिती केली. सर्वसाधारण बाबासाहेबांना विचार पडला होता की या लोकांना, बाबासाहेबांना बोलत पण होते, बाबासाहेबांना बोलत पण होते काही लोक की बाबासाहेब तुम्ही एवढे विद्वान आणि तुम्ही धम्म घेता म्हणता, धम्म स्वीकारतो म्हणता, तर कोणी म्हणे आमच्या धम्मामध्ये या, कोणी म्हणे आमच्या धम्मामध्ये या, कोरा चेक घ्या, आम्ही फक्त सह्या करतो, त्याच्यावर आकडा टाका, त्याच्यावर फक्त आकडा लिहा, म्हणजे आमच्या धम्मामध्ये या, तुम्हाला किती करोडो रुपये पाहिजे ते सांगा, आम्ही कोरा चेक लिहितो, आकडा तुम्ही टाका. तरी बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला की हा धम्म माणसाला तारणारा नाही, हा धम्म प्राणीमात्राला तारणारा नाही, हा धम्म निसर्गाच्या हितासुखासाठी नाही, हा धम्म सर्वांसाठी राजू आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून सर्वांना एक बांधलेला आहे. त्या संविधानामध्ये <clears throat> संविधानामध्ये जात धर्म आहे का? आहे का? मी संत संतासाठी लागू आहे जात धर्म, संतासाठी आहे. हा संविधानामध्ये नेता असो, महानेता असो, अभिनेता असो, अभिनेत्री असो, संत असो, महात्मा असो, आपण आज बघत आहोत कैक संत कुठं आहेत, कशामुळे? आता एवढे ते संत का बरं जेलमध्ये? ते तर खूप महान आहेत, असे असे महान आहेत की त्यांच्या मताची किंमत, त्यांच्याजवळ एवढा पैसा आहे की आज ते जर आपला दहा वर्ष जरी या भारतामध्ये दुष्काळ पडला ना तरी एवढे ट्रस्ट आहेत त्यांच्याकडे, एवढा पैसा आहे तर ते आपल्याला घर बसून खाऊ घालू शकतात. एवढे ट्रस्टचे मालक ते कशामुळे अंदर आहेत? संविधान. एवढी ते कोणाची ताकद आहे? फक्त आणि फक्त भगवान बुद्धाच्या धम्माचे. म्हणून की या धम्मा या या धम्माला आपला महाराष्ट्रीय भारतामध्ये तर आहेच आहे. भारतामध्ये सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला, भारतामध्ये सिद्धार्थ गौतमांना ज्ञान प्राप्ती झाली, बुद्धत्व प्राप्त झालं. त्यानंतर सिद्धार्थ गौतमांना बुद्धांना महापरिनिर्वाण कुशीनगरमध्ये या ठिकाणी झालं. त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले, त्यांचाही जन्म आपल्या भारतामध्येच झाला, त्यांचे महापरिनिर्वाण आपल्या महाराष्ट्रामध्ये झालं. तरी आपण या आपण अजूनही आपल्याला जातीयतामध्ये बांधल्या गेलेला आहे. आता आम्ही दिसलो आम्ही डायरेक्ट कोणाचे म्हणतात? बौद्धांचे भिक्खू आहेत. बौद्धांचे भिक्खू नाही आम्ही, बौद्धांचे भिक्खू अजिबात नाही. आम्ही सर्वांच्या करुणा, मैत्री, दया, क्षमा, शांतीमध्ये आम्ही सर्वांच्या हितासाठी सुखासाठी झटत आहोत. म्हणून भगवान बुद्धाच्या धम्मात येण्यासाठी त्यालाही कर्म पाहिजे.
आज तुमच्या अंगावर चिवर आहे, साधी गोष्ट नाही. थोडक्यात माझा इतिहास देतो थोडक्यात की मी भारतीय बौद्ध महासभा दोन हजार नव्याण्णवचं पहिलं चिवर, दोन हजार दोनचं दुसरं चिवर आणि दोन हजार अकराचं भारतीय बौद्ध महासभा नाही, शेवटचं चिवर भारतीय बौद्ध महासभा नाही घेतलं मी, त्यांनी काही कारणास्तव दिलं नाही, ते पण आहे असो, तो भाग नाही. मी दुसऱ्या ठिकाणी चिवर घेतलं, आज थेरोपर्यंत आलो मी, चौदा वर्ष झाले. तर मला असं वाटत होतं की माझ्या अंगावर चिवर येईल की नाही, मला असं वाटत होतं, कारण की बिल्डर माणूस पैसा कमाना, एका दिवसाला तीन हजार रुपये, किती तीन हजार चार हजार, जेवण नाही करायचं, अजूनही तोच स्वभाव आहे, जेवण करायचं नाही. एवढं असून सुद्धा का बरं चिवर आला अंगावर? तर यालाही कुशल कर्म मी आज जाणतो. आज मी विचार करतो की माझ्या अंगावर काय चिवर आलं. बघा माणूस किती काय काय असो, मन आहे आपल्या भारतीय बौद्ध महासभेत, भारतीय बौद्ध महासभामध्ये मन आहे, बिल्ली का बच्चा किधर भी फेको वो किधर गिरेगा, चार पाव के ऊपर ही गिरा गिरेगा, है ना. तर अशा प्रकारे अंगावर चिवर आलं, काहीतरी कुशल कर्म आपले किंवा आपल्या कुटुंबाचे, आपल्या आजोबाचे, आपल्या घराण्याचे, म्हणून आपल्या अंगावर आज चिवर आलं. म्हणून या चिवरचा परिपूर्ण आनंद घ्या. दहा दिवस असे आनंदात घ्या, दहा दिवस असे काळा की कोणी एकामेकाशी बोलू नका. या खुर्चीवर बसल्यानंतर, या विहारात आल्यानंतर, या विहारात एकच आहे, या विहाराच्या गेटमध्ये आल्यानंतर उपासक असो या उपासक असो, एक दुसऱ्याचे दुश्मन म्हणून या. लक्षात ठेवा शब्द कसे आहे इथं, या गेटच्या जो अंदर आला उपासक असो उपासिक असो, त्यांनी कसे यायचं, एक दुसऱ्या दुश्मन म्हणून, कोणी कोणाची बोलायचं नाही. इथं कशाला येतो आपण, विहारात कशाला यायचं आहे, थोडं ज्ञान प्राप्ती करण्यासाठी. इथं काय काय बनवली भाजी, काय चाललं काय नाही यासाठी येतो काय? आणि तुम्ही आता कशासाठी आले, काही कमी आहे का? या ठिकाणी एक दोन उपासक माझे असे आहेत की त्यांचे दोन ब्लॉक आहेत, लक्षात ठेवा. किती ब्लॉक आहेत एक व्यक्तीचे इथं, व्यक्ती आहेत उपासक यामध्ये भंतेजी, त्या व्यक्तीचे दोन ब्लॉक, एक ब्लॉक झाला, एक ब्लॉकची तयारी चालू आहे. एवढं सर्व गोष्टी परिपूर्ण असून, एवढ्या सारी गोष्ट परिपूर्ण असून या दहा दिवस याचं काय काम होतं का? पण नाही, माझं जीवन तर सुखात आहेच आहे, पण मी जे माना प्रत्येक माणसाने असा विचार केला पाहिजे की माझं जीवन तर सुखात आहेच आहे, पण मला माझ्या मुलाचं भलं करायचं नाही. हा शब्द लक्षात ठेवा, लक्षात ठेवा शब्द, मला माझ्या मुलाचं भलं करायचं नाही. मग कोणाचं भलं करायचं? हा नाही, मला माझ्या कुटुंबाला, मला माझ्या नातवासाठी भलं करायचं आहे. मला कोणाचं भलं करायचं आहे? नातवाचं.
साधू साधू.
मुलाचं भलं तर आजही आहे, तुमचं प्रॉपर्टी आहे, कोणाचं भलं आहे? मुलाचं. पण त्याच्यापेक्षा माझ्या नातवाचं भलं करायचं आहे. बघा, तर अशा प्रकारे भूमिका ठेवायची आहे. म्हणून एक असे बा एकोणीसशे एकोणीसशे चौपन्न साली बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जाती धर्माचा अभ्यास केला, जातीयतेचे चटके खाल्ले आणि त्यांनी विचार केला की माझा समाज भोळा आहे आणि बाबासाहेबांना खूप काही पैसे देण्याचे ऑफर आले म्हणून बाबासाहेबांनी पैसा घेतला नाही. बाबासाहेबांनी पैसा घेतला असता तर आज सर्वात श्रीमंत या जगामध्ये कोण असते माहिती आहे काय? बाबासाहेब. आजही बाबासाहेबांची थोडं माहीत असेल नसेल, आजही बाबासाहेबांची दीडशे एकर जमीन थोडा वाद चालू आहे इथं. दीडशे एकर जमीन साताऱ्याला आहे, बाबासाहेबाच्या नावाचा सातबारा उतारा आहे. बाबा त्यावेळेस बाबासाहेबांना तात्या तप तात्या पत्री इंग्रजाच्या राज्यात त्यांना फाशी होणार होती आणि फाशी होणार होती तर त्यांना पहिले दंड होता, दोन रुपये दंड. तर ते दंड मान्य नाही केला त्यांनी, लक्षात ठेवा पहिली गोष्ट. ते म्हणत मला फाशी झाली चालेल पण दंड मान्य नाही, म्हणून त्यांना फाशी होणार होती. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना म्हणजे लोकांना विचार केला की आता या पत्री अण्णा पत्रीची फाशी कोण सोडवणार, म्हणून काही लोकांकडे गेले, काही वकिलाकडे गेले आणि काही वकिलांनी नाव कोणा सुचवलं, डॉक्टर बी आर आंबेडकर म्हणजे भीमराव आंबेडकर हेच तुमची फाशी सोडतील. आणि तेच काम बाबासाहेबांनी ते केस घेण्यात आली, बाबासाहेबांनी केस घेतली आणि त्यानंतर बाबासाहेबांनी त्यांनी बोलावलं आणि गर्वाने सांगितलं की बाबासाहेब बाबासाहेब माझी तुम्ही फाशी उकर, तुम्हाला काय पाहिजे बोला. आता बाबासाहेब काय बोलतील, आणि बाबासाहेब हा शब्द राहायचा आहे की तुमच्या आहे तरी काय देण्यासाठी, तुमच्या जर आहे तरी काय देण्यासाठी, हा. तर त्यांनी सात बाराचा उतारा दीडशे एकर जमीन आजही तिथं आहे आणि ते आपल्या ताब्यात नाही. असं अनेक ठिकाणी आहे, ते आजही आपल्या ताब्यात नाही. आज शरद पवार साहेबांच्या ताब्यात ती जमीन. बाबासाहेब आंबेडकरांनी सात बारा उतारा घेतला होता, त्यानंतर गाडगे बाबांना दिला. गाडगे बाबांना म्हणे मी ते काय करतो, गाडगे बाबांनी काय केलं, त्यानंतर काही नाही केलं एवढं. त्यानंतर नाशिकमधले दादा साहेब करम धरम करमवीर हा हा करमवीर दादासाहेब फडके ना, हा गायकवाड, तर त्यांना दिली. त्यांनी थोडंफार संस्था चालू केली आणि ते गेल्यानंतर त्यांच्या चाहत्याने काय केलं, तिथं भेसळ झाली. आज ते शरद पवार साहेबांच्या ताब्यात आहे आणि काही दिवसात ते अजितदादाच्या ताब्यात आहे. अशा प्रकारे म्हणून की अशी <clears throat> Babasaheb आंबेडकरांनी एकोणीसशे चौपन्न साली अशी निर्मिती केली, लोकांना सांगितलं की बघा तुम्ही काही म्हणा, आजचे आंधळे आजचे मुके. त्यावेळेस बाबासाहेब बोलले लोकांना, बाबासाहेब चाहते बोलले ना की साहेब बाबासाहेब तुम्ही या आंधळे, आता आपले महार म्हणत ना त्यावेळेस, आता आपण बौद्ध झालो, या महार लोकांना बरोबर धोती नेसता येत नाही, दिपाळी दिपाळ म्हणजे एवढं काही नाही, उन्हातच कामावर जाणं, उन्हातच गावात फिरणं नाही, काही नाही, आपल्या सावलीचा विंटाळ होता. म्हणून बाबासाहेबांना त्यांचे चाहते बोलत की बाबासाहेब हे आंधळे आहेत, मुके आहेत, बहिरे आहेत, लंगडे आहेत, यांना कशी काय तुम्ही तुमच्या धम्माची दीक्षा देता. बाबासाहेब बोलले आजचे उद्या हे लंगडे चालणारे होतील, मुके बोलणारे होतील, आंधळे पाहणार होतील. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आता कशानं होतील, आता आपले डोळे गेले तर डोळे गेले म्हणून आपण बसून राहिलो चालेल का, तर आपण काय लावलेलं आहे, बरोबर आहे ना. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चौपन्न साली भारतीय बौद्ध महासभा यांची निर्मिती केली. आता भारतीय बौद्ध महासभा म्हटलं तर फक्त भारत भारतीय बौद्ध महासभा आहे, भारत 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 तर भारतीय बौद्ध महासभाचा मतलब काय आहे, भारतीय बौद्ध महासभा म्हणायच्या अगोदर असा एक विचार येते की भारतीय बौद्ध महासभा म्हणजे हा माणूस घडवण्याचा कारखाना आहे. बघा दहा दिवस तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जशा तुमच्या चपला बाहेर ठेवल्या तशा प्रकारे तुमचं मन एकाग्र झालं पाहिजे, आपसात कोणी कोणाशी बोलायचं नाही.
तुमचे दहा दिवस म्हणजे मिनिट मापा तुम्ही, मिनिट की माझा एक सेकंद पण वाया गेला नाही पाहिजे. मग हा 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 ही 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 तर तुम्ही आले रे गेले रे खाऊन पिऊन तुम्ही घरी खात होते, इथे खाऊन जाता, फक्त एवढा फरक आहे. हा, इथं जरा फरक पुढं चांगलं चुंगलं, बरोबर आहे ना? घरी खावा वाटत नाही, घरी तुमच्या कपाटात आहे पण खावा वाटत नाही ना मुलामुळे, बरोबर आहे की नाही? इथं जरा असा फरक आहे. म्हणून इथं कोणी कोणाशी बोलू नका. अनेक प्रकारचं इथं ज्ञान भेटते, असा खजाना कुठंच मिळत नाही, कोणाही शाळेत मिळत नाही. दहा दिवस तुम्ही जर मिळवलं ना, असे काही पुस्तक वाचा, पण दहा दिवस तुमचे किती प्रवचन होतात? एका दिवशी तुम्हाला चार प्रवचन होतात. किती प्रवचन? चार की पाच होतात. करेक्ट आहे ना गुरुजी? किती प्रवचन? चार की पाच प्र-, प्रवचन होतात. आणि एका दिवसाला पाच प्रवचन म्हणजे दहा दिवसाला पन्नास. सांगा आता एका पुस्तकातल्या आहेत काय? आपण जरी आपण जर तुम्ही आपण जर पन्नास पुस्तक घेतले आपण वाचू शकतो काय? मग आता किती ज्ञान आहे? बुद्ध धम्म संघ, साधी गोष्ट आहे काय? मग म्हणून आपण काय करायचं, मन आपलं कसं असलं पाहिजे? एकच विचार करायचा की मी माझं कुटुंब सोडून आलो, मी माझं घरदार सोडून आलो, मी कुठल्या प्रकारे कोणाशी बोलणार नाही, मी काहीतरी घेऊन जाण्यासाठी आलो आणि घेऊनच जायचा. जो घेऊन जाणार नाही तो बघा, एका शाळेमध्ये पन्नास विद्यार्थी आहेत, पन्नासचे पन्नास पास होतात का?
जर समोर येत नाही.
त्यातले पाच तर खतम होतात की नाही? मग ज्याचे कर्म खराब आहेत तो खाऊन पिऊन पुसून पासून निघून जातो. म्हणून आपण काय करायचं आहे, इथं दो-, इथं दोस्तीचं अजिबात नाव नाही, दोस्तीसाठी आपण आलोच नाही.
आली लाईट.
अत्त दीप भव, आपण कशासाठी आलेलो आहोत? आपल्यासाठी. म्हणून या भारतीय बौद्ध महासभा खूप छान प्रकारे माणूस घडवण्याचा कार्य, आ, कारखानाच आहे. आज भारतीय बौद्ध महासभा नसती, दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय बौद्ध महासभा मला मी अंगावर चिवर नसलं तर इथपर्यंत बसलो असतो काय?
कुठे आलाय? हा हा बोल.
बरोबर आहे की नाही? आणि चिवर घेतलं म्हणून आपण काय, आपण बुद्ध धम्म संघ, बुद्धाचा धम्म अत्तदीप भव, आपल्याला जे मिळाले पहिला आपण ग्रहण करा, आपल्याला जे मिळते वाटत जावं. म्हणून आपला हा धम्म खूप चांगला आहे, संस्थाही चांगली आहे. आपण या संस्थेमधून काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. आपला एकही जीवनाचा एकही एकही क्षण वाया न जाता खूप चांगल्या प्रकारे शिस्तीचं पालन करा. बंतीजीचा थोडं इकडे तिकडे लक्ष जाईल तरी आपण बंदी असं काही करायचं नाही. शिस्तीचं पालन करा. आपल्या पाठीमागाला आपला समोरचा काय करते काय नाही जरा धक्का द्या. बघा, एका माणसामुळे एका माणसामुळे नाव खराब होते. आता तुमच्यामध्ये कोणी मस्ती करत असेल तर पुऱ्या संघाचं नाव खराब होईल. रस्त्याने चालता रस्त्याने चालता की नाही तुम्हाला सर्व लोक कोणाकडे पाहतात? तुमच्याकडे पाहतात. तुम्ही याला कोंबा द्या, याला दगड मारा, तर त्यामुळे संघाचं नाव बदनाम करायचं नाही. मी आपण लक्षात ठेवायचं आहे, मी जरी वाईट झालो तरी चालेल, पण माझा माझ्याबद्दल माझा संघ बदनाम झाला नाही पाहिजे.
खडी मशीन कडे.
याची काळजी.
हॅलो,
आपण कशासाठी आलो इथं? काहीतरी घेऊन जायसाठी आलो.
खडी मशीन होती ना इकडे, खडी मशीन तिकडनं या इकडे बुद्धविहार आलो इकडे.
आणि बघा ना, खरं सांगा ना, एवढं तुम्ही कधी शंभर पुस्तका काय पन्नास पुस्तक दोनशे पुस्तकं जरी घेऊन गेले तरी या दहा दिवसाचं सारखं ज्ञान तुम्हाला मिळणार नाही.
हा, ये मराठी शाळा, मराठी शाळा कोणाला पण विचार, म्युन्सिपाल्टीची मराठी शाळा
आणि तुमच्या सफेद कपड्यामध्ये तुमचं डोकं चालणार नाही.
बुद्धविहार माहिती आहे.
सफेद कपड्यामध्ये डोकं चालते काय?
हा ये
सफेद कपड्या म्हणजे काय माहिती काय? हे आणलं काय, ते आणलं काय, ते आणलं काय.
ये ये ना.
आता इथं तुम्हाला सर्व रेडी असं म्हणतात काय, जरा दहा रुपये द्या दूध आणतो म्हटलं का कोण? म्हटलं गुरुजी म्हणतात दहा रुपये द्या. कोणी गुरुजी म्हटलं तुम्हाला जरा दहा रुपये द्या बरं, पण तुमच्या नाहीच ना, कारण का तुम्हाला खिसात ठेवला नाही, तुम्हाला खिसात ठेवलं नाही.
हो, एवढी
तुमचं फक्त इथं काय जो खाण आहे जे डोक्यामध्ये बघा, आपण गाडी रिपेअर टाकतो बरोबर आहे की नाही, काहीतरी चेंजिंग करतो, म्हणून आपलं डोकं साफ करण्यासाठी आणि पुढील जीवन सुखात जावं यासाठी या धम्मामध्ये यायचं.
एक झाली, काल रविवार असेल शनिवार. काय सांगितलं काय फोन
जो जो या धम्मामध्ये आला तो सुखी झाला, जो जो या धम्माच्या विरुद्धात गेला तो दुःखी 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 आहे.
सांगायचं काम आहे, आमचं आमचं काय हे मोबाईल
आज लक्षात ठेवा अजून थोडक्यात पाच मिनिट अजून, की एका माणसाजवळ साडेतीनशे ट्रक आहेत.
पण ते बाकी हजार काल नाही
आठ दिवसाची गोष्ट आहे. त्या माणस तो माणूस आता अंदर आहे, बीड जिल्ह्याचा माणूस आहे, मी नाव नाही घेत पण ते हकीकत आहे.
मी मला तीन तीन
आठ दिवस झाले तो माणूस अंदर आहे. आता अंदर आहे तर खूप काही ते चर्चा चालली तीन महिन्यापासून, काय त्या ट्रकचं काय त्या धनाचं, इकडे जमीन आहे तिकडे जमीन, काय कामाचं आहे का?
तीन महिने आले तिथे एक किलो सफरचंद हे आणायला
शेवटी त्यांचा अंत या संविधानाच्या माध्यमातून होणार आहे.
मला सफरचंद घेऊन
मग आपण कोणती कमाई केली पाहिजे? माझ्यामुळे बघा, एक माणूस घराचा नाश करतो. एखाद्या भावानी एखाद्या भावाने घरात एखाद्याचा खून केला, कोणाचा खून केला, तर त्याच्या बहिणीचं लग्न होते का लवकर?
हो संध्याला आतमध्ये बसवा दुसऱ्या विषय
म्हणते काय की याच्या भावानं खून केला, द्या आपली बहीण, म्हणीन काय त्या घराला खुनी नजर न पाहतील.
काय हो गुरुजी,
आणि त्याच घरातून तुमच्यासारखे लोक आता तुम्ही सामने झाले, हा तुमच्या घरात काय असं म्हटलं तर काय म्हणतील, नको दहा दिवस बसलं ते, दहा दिवस पडले ते घर चांगलं आहे, म्हणून उद्धार करा, आपल्याबद्दल आपल्या कुटुंबाचा नाश नाही झाला पाहिजे.
दुसऱ्या विषयाला संध्याला आतमध्ये बसवा. आता दुसरा विषय चालू होणार ना जयंती गुरुजी विषय काय काय म्हणलं जयंती गुरुजी
म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या म्हणजे हर सामनेमध्ये भाग घ्या. एकच वेळ नाही, एक वेळ ना, दोन वेळ घ्या, तीन वेळ घ्या. इथं काही पैशाचं काम आहे का? काय पैसा आहे इथं?
यांना वेळ नाही ना, मी करायचं
किती फी आहे? पाचशे तीस रुपये असेल. हा किती फी आहे? पाचशे तीस रुपये.
हा
आता पाचशे तीस म्हणा फी आहे, पाचशे तीस रुपये फी आहे ना. तर आता आपण दोन टाईम जेवण, एक उदाहरण, आपले जेवणाचा धरा बरं खर्च, या चिवटचा खर्च धरा बरं, दहा दिवसात पाचशे तीस रुपये होतात काय? मी तुम्हाला पाचशे तीस रुपये देतो, तुमच्या घरी तुम्ही एकट्यानं काय करा, मिठाई आणा, पिठाई आणा, हे आणा, ते आणा, जमीन काय नाही. काय आहे की काहीतरी तुम्हाला देणे आहे आणि ते तुम्हाला दिल्याशिवाय तुम्हाला कळत नाही.
तुम्हाला फक्त गाणं नाही चालेल.
फुकटचं घेऊन तुम्हाला पचत नाही कोणाला बी, फुकटचं काय त्याची किंमत काय, म्हणून काहीतरी ते आहे. म्हणून आपण जागृत राहायला पाहिजे, आपण धम्माला धरून चाललं पाहिजे. तुम्ही किती श्रीमंत व्हा, तुम्ही किती विद्वान व्हा, पण या धम्माशिवाय, बुद्ध धम्म सिंगा संघाशिवाय माणूस जगू शकत नाही.
हे जसं लागलं तिथं रात्री म्हणजे
तुम्ही या धम्मा या दहा दिवस सामने शिबिर आलेले आहे, तुम्ही खूप कुशल कर्म केलेले आहे, तुमच्या कुटुंबाचेही कुशल कर्म आहेत. तुम्हाला जाता जाता परत आशीर्वाद देतो, तुमचं सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो, सुखी हो, सुखी हो. तीन वेळा.
ओके.
वंदना भंते.